रात्रीचं ब्लास्टिंग घ्यायला कायद्याने बंदी आहे. तुम्ही आमच्या इथं हा जो पाट चाललेला आहे हा इथं मानववस्तीमध्ये तुम्ही दिवस रात्र ब्लास्टिंग घेऊन आमच्या इथं काही घरांचं नुकसान झालंय, घरांना तडे गेलेत. प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन ऐकत नाही. कोणत्या मंत्र्याचा दबाव आहे तुमच्यावर? तातडीने काम बंद करा. मी आता धुमाळवाडी या ठिकाणी उभा आहेत. रात्रीची 8 वाजून 45 मिनिटे या ठिकाणी झालेले आहेत. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जलसंपदा विभागाकडून ब्लास्टिंग उडवण्याचं काम या ठिकाणी चालू आहेत. या ब्लास्टिंगमुळं आमच्या काही घरांना तडे गेलेले आहेत, लहान मुलांना झोपा नाही, आमच्या काही घरांचे पत्रे फुटलेले आहेत. अशा पद्धतीमध्ये प्रशासनाकडून हे काम चालू आहेत. आमच्या काही धुमाळवाडी ग्रामस्थांच्या जीवाला धोका झालेला आहे, परंतु प्रशासन या ठिकाणी ऐकायला तयार नाही आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी रात्री 8:45 वाजता या ठिकाणी येऊन हे पाटाचं काम या ठिकाणी बंद केलेलं आहे. मित्र हो, आपण अख्ख्या देशामध्ये पाहतोय रात्रीचं ब्लास्टिंग उडवायला आमचं एक तर हा जो पाट चाललेला आहे, हा प्लाट आमचा हा जो काही पाट आहे हा मानववस्तीतून जातो आहे, परंतु या ठिकाणी जे काही जलसंपदाचे कार्यकारी अभियंता हापसे साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रचंड मोठं ब्लास्टिंग उडतंय. आमचे काही घरांना तडे गेलेत, काही लोकांचे पत्रे फुटतायत, परंतु हापसे साहेब आमचं काही ऐकायला तयार नाही. आणि अशा पद्धतीमध्ये जर हा जर मनमानी कारभार शासनाचा जर चालू असेल तर आम्ही याचा निषेध करतो आणि तातडीने या ठिकाणी आता रात्रीचे 9 वाजल्या, 8:45 वाजल्यामुळं आमच्या ग्रामस्थांना माहीत नाही. उद्या सकाळी आमचं सकाळी अख्खं धुमाळवाडी ग्रामस्थ या ठिकाणी येऊन एकही खडा या ठिकाणी काम पूर्ण बंद करणार आहोत. आमची सकाळी उद्या आम्ही ग्रामसभा घेऊन या ठिकाणी हे जे चाललेलं काम आहे या ठिकाणी बंद करणार आहोत. कारण हा कालवा कमीत कमी 50 फूट खोल आहेत. या कालव्यामध्ये आमच्या दोन्ही बाजूनं आमची लहान मुलं, आमचे ग्रामस्थ जातात. या कालव्यामध्ये जर आमच्या कोणी एखाद्या मुलाला जर काही जाताना जर काही त्याचा तोल गेला आणि ह्या कालव्यामध्ये जर पडला तो जिवंत राहू शकत नाही. या ठिकाणी कुठले बॅरिकेड केलेलं नाही, कुठलाही रस्ता नाही, फक्त पाणी नेण्याची घाईच्या या ठिकाणी चालू आहे. मग मला एवढं सांगायचं आहे, अरे आमच्या धरणामध्ये आमच्या जमिनी गेल्या, आमच्या इथं पाऊस पडतो, आम्हाला या कॅनॉलच्या पाटाचा काहीच उपयोग नाही आणि नुसतं पाणी नेण्याची घाई कशासाठी करतायत? खालच्या लोकांना पाणी द्यायला आमचा विरोध नाही, पण पाटाचं काम पूर्ण नसताना 22 तारखेला जो काही शो करण्यात आला या ठिकाणी की राम प्राणप्रतिष्ठा दिवशी पाणी सोडण्यात आलं, या ठिकाणी लेवल मेंटेन नसताना फक्त लोकांना ह्या राहुरी असेल, राहता असेल, संगमनेर लोकांना एक मूर्ख बनवण्यासाठी हे काय महाराष्ट्र शासनाचे मंत्री या ठिकाणी पाणी सोडण्याचा जो काही कार्यक्रम केला, इव्हेंट केला, परंतु अजून आमच्या धुमाळवाडीपर्यंत पाणी आलं नाही, पाणी खाली गेलं नाही, परंतु लोकांना मूर्ख बनवण्याचं काम सध्या राज्य सरकारनं हे चालू आहे. आणि काही अनेक पुढाऱ्यांचं चालू आहे, त्यामुळे हे बंद करावं. उद्या सकाळी आम्ही सकाळी ग्रामसभा घेऊन हे काम आम्ही पूर्ण बंद करणार आहोत आणि मी याचा निषेध करतो.
उजव्या कालव्याचं काम सुरू आहे, रात्रीच्या वेळी ब्लास्टिंग होत आहे, काय सांगाल तुम्ही?
आत्ता आपलं निळवंडे उजव्या कालव्याचं जे धुमाळवाडीमध्ये काम सुरू आहे, तर त्या अनुषंगाने काय झालं की आपल्या धुमाळवाडीमध्ये हार्ड रॉक पोर्शन आहे, तर तिथं बराचसा एक जवळपास 100-200 मीटरचा पोर्शन होता, तो साधारणतः आपला कॅनल बेड लेवलपेक्षा ते वरती राहिला, तर तो आता ब्लास्टिंग करायचं काम त्याचं काम चालू आहे युद्ध पातळीवर. तर तो इथल्या आसपासचे जे काही शेतकरी मंडळी राहतात तर त्यांची बरंचसं याबाबत आपलं सहकार्य मिळालं आहे. त्या अनुषंगाने आपण तिथल्या ब्लास्टिंग घेऊन एक आता असं अपेक्षित आहे का उद्या अंतिम ते सर्व अंतिम होऊन उद्या आपण ते कॅनलला पाणी सोडूया.
साहेब, गेल्या 8 दिवसापासून रात्रीच्या वेळी ब्लास्टिंग होत आहे 1-2 वाजता, ही ब्लास्टिंग घेण्याची तुम्हाला परवानगी आहे का रात्रीच्या वेळी?
नाही, आता याच्यात कसं आहे, माननीय कोर्टाचे आदेश आहे की ह्या संदर्भात जे डावा आणि उजवा कालव्याचं जे आपल्याला डेडलाईन दिलेलं आहे त्यांनी त्या लवकर तर लवकर पूर्ण करण्याच्या अनुषंगाने माननीय कोर्टाने आपल्याला आदेश दिलेले आहे. मागच्या एक 15 दिवसात पुन्हा कोर्टाने एक आदेश दिले किंवा जे काही काम आहे हे तुम्ही लवकर फिनिश करा आणि महाराष्ट्र शासनाच्या याच्यामध्ये जी काही आपल्याला तरतूद झालेली ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी जी काही तरतूद करता येईल त्या अनुषंगाने तुम्ही ते करा. त्यानुसार आमचं सर्व काम सुरू आहे.
म्हणजे निळवंडे कालव्याचं काम अद्याप उजव्याचं अपूर्णच होतं का?
निळवंडेचं कामाचं अद्याप अपूर्ण होतं. आपण नाही, त्या 22 तारखेला आपण कोर्टाला माननीय कोर्टांना पण आपण त्यावेळेस आम्ही असं सांगितलं की 22 तारखेला आपण पाणी सोडतो.
मग 22 तारखेला पाणी का सोडण्यात आलं?
ही चाचणी आहे, ह्याच्यात पाणी ही प्रथम चाचणी होती आपल्या कॅनलची. याच्यामध्ये चाचणी म्हणजे जे काही कॅनलला आपल्याला कॅनलमध्ये काही गुणदोष काही आढळले तर ते रेक्टिफाय करण्यासाठी आपली ही प्रथम चाचणी घेण्यात आलेली. तर ह्या चाचणीमध्ये आम्हाला आता किलोमीटर 8 जो आहे धुमाळवाडीचा, ह्या पोर्शनमध्ये हा प्रॉब्लेम आढळला, म्हणून आपण कॅनलचं पाणी बंद केलं आणि इथलं काम आता रेक्टिफाय करून परत आपण पाणी सोडतोय. त्यानंतर पुढे जे काय लक्षात येईल प्रॉब्लेम ते रेक्टिफाय करत आपण जाणार आहोत.
साहेब, 8 दिवसापासून दिवस रात्र काम सुरू आहे, म्हणजे इतकी घाई काय हो आता? म्हणजे तुम्ही दिवसा काम करू शकत नाही का हे?
घाई हा विषय नाही आहे आपल्याला. याच्यात आपल्याला एक तर ऑलरेडी हा बराचसा कालावधी गेला, याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी होत्या, या अडचणीत आपण ते सॉर्ट आउट करत आता आतापर्यंत आलेलो आहे. आपलं कॅनलचं काम जवळपास आपला हा कॅनल संगमनेर राहुरीमध्ये एंड होतो, राहुरीपर्यंत हा कॅनल जातो. जवळपास पूर्ण कॅनलचं आपलं काम पूर्ण झालेलं आहे, फक्त हा पोर्शन राहिला आहे. हा पोर्शन पूर्ण झाल्यानंतर मला वाटत नाही की कुठल्या प्रकारची अडचण येतील आणि आपला कॅनल हा स्मूथली पाणीपासून राहुरीपर्यंत पोहोचेल.
मोठमोठे ब्लास्टिंग सुरू आहे, लहान मुलांना झोपा येत नाही, घरांना तडे गेलेत. हे काही कोणी एखाद्या लोकप्रतिनिधीचा तुमच्या अधिकारावर दबाव आहे का? हे काम फास्ट झालं पाहिजे असं काही?
नाही, याबाबत कोणाचाही दबाव नाही. याच्याप्रमाणे जे काही आपले गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे आम्ही काम करतो, कंट्रोल ब्लास्टिंग घेऊन काम करतोय, ह्याच्यात कोणताही प्रभाव. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे, या ठिकाणी आपल्या आसपास लोकवस्ती आहे, त्यांचं आपल्याला आवाजाने लोकांच्या याच्यामध्ये थोडासा अडचणी निर्माण होत आहे, पण त्यांचे पण आपल्याला
सर, आवाज नाही इतके,
2 मिनिटं तुम्ही नका ना बोलू,
जे
इतके
तुम्ही नका ना बोलू.
बाई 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 एक मिनिट,
जबरदस्त हादरे बसतायत, इतके जबरदस्त हादरे बसतायत.
तर हा तर त्या अनुषंगाने
बाई
नाही नाही, ते हे नाही.
सगळ्यांचं आपल्याला लोकांचं त्याबाबत
बाई एक मिनिट, बाई
नाही, ते म्हणतात आवाजाने, म्हणजे आवाज नाही, हे जबरदस्त हादरे बसतायत.
बऱ्यापैकी आपल्याला हे भेटलेलं आहे, सहकार्य मिळालेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपली ते पण आज आम्हाला असं वाटतं की उद्या शेवटपर्यंत आपण उद्यापर्यंत एंड होऊन जाईल. त्यानंतर परत कोणत्याही प्रकारचं काही ब्लास्टिंग
कोर्टाच्या निकालानंतर तुमचं हे काम सुरू आहे, पण तुम्हाला कोर्टाने रात्रीचं काम करायला, ब्लास्टिंग करायला परवानगी दिली का?
असं काही स्पेसिफिक नसतं, फक्त तुम्ही काम फिनिश करा लवकरात लवकर, एवढाच असा आदेश असा.
फक्त फिनिश करा. लोकांच्या भावना कोर्ट लक्षात घेत नाही का?
लोकांच्या भावना पण कोर्ट लक्षात येतात, त्या अनुषंगाने ओव्हरऑल विचार करून कोर्टाचा आपल्या मान्य कोर्टाचा असा आदेश आहे किंवा ते जास्तीत जास्त लोकांना जे पाण्यापासून वंचित आहे त्या लोकांनापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला जे काही अडचणी असेल ते सॉर्ट आउट करून तुम्ही हे करा.
स्थानिक ज्या घरांचे नुकसान झाले त्याचे काही तुम्ही पंचनामे काही करणार आहात?
आत्ताच मला ते काही अनुषंगाने कळलं, आपण पण बघितलं तर त्या अनुषंगाने आम्ही आता पाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जे काही आता पाणी करू त्याप्रमाणे पंचनामे करून त्याची पुढची जे काही कारवाई त्याप्रमाणे आम्ही करून घेतो.
आत्ताच धुमाळवाडी ग्रामस्थांनी संतप्त होते, काम बंद पाडलं, रात्रीचे ब्लास्टिंग करू नका. काय लोकांची भावना तुम्हाला कशी वाटते, हे काम रात्री केलं पाहिजे का नाही?
रात्री साधारणतः आपण 9 वाजेपर्यंत काम करतो, 9-10 वाजेपर्यंत रात्री.
साहेब, रात्री 1 वाजता ब्लास्टिंग झालंय, परवाही ब्लास्टिंग झालंय,
2 वाजेपर्यंत साहेब काम चालू
हां,
तुम्ही 9 वाजेपर्यंत कसं म्हणता?
आहे, तुम्ही कुठं म्हणताय? तुम्ही
हे सगळे ग्रामस्थ हे खोटं बोलताय का?
2 वाजेपर्यंत काम चालू होतं.
नाही ठीक आहे, म्हणजे 1, 2, 3 वेळेस तसे झालेलं असं, पण त्यांना आम्ही आजच सांगितलं की आता कोणत्या प्रकारचं काम करायचं नाही, आता ब्लास्टिंग पूर्णपणे बंद करा म्हणून. जे काय असं उद्या सकाळी 1-2 ब्लास्ट होतील, त्यानंतर काम पूर्णपणे इथलं फिनिश होतं. इथलं कोणत्या आम्ही ते लेवल चेक केलं, आता काही अडचण राहिलेली नाही.
आज या ठिकाणी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता आदरणीय हापसे साहेब यांनी आपली या ठिकाणी प्रतिक्रिया केली.
पंचनामा करून काय देते सरकार? काहीच देत नाही ना. काय करणार पंचनामा करून? काही दिवस झाले त्या पत्रा फुटलाय, काय अजून दिलं सुद्धा काय दिलं त्याला?
या ठिकाणी अत्यंत झुंडशाही शासनाच्या वतीने सुरू आहेत. रात्री 2-2, 4-4 वाजता ब्लास्टिंग करून मानववस्तीमध्ये जरी कोर्ट ऑफ कंटेन जलसंपदा विभागावर झाला असेल, पण त्यांच्या तो दिरंगाईमुळं त्यांच्या ह्या काम वेळेवर न केल्यामुळं झालेलं आहे. आमच्या ह्या ठिकाणी 10 घरांना तडे गेलेले आहे, हादरे बसलेले आहेत. आमच्या काही ह्या ठिकाणी धुमाळवाडीच्या ग्रामस्थांच्या घराचे पत्रे फुटलेले आहेत. आता हापसे साहेबांनी सांगितलं आम्ही त्यांचे पंचनामे केलेत. माझी हापसे साहेबांना जाहीर आव्हान आहे, तुमच्या हातात काय आहे पंचनामे केले, किती पैसे आमच्या ग्रामस्थांना देणार? रात्रीचे 2-2, 4-4 वाजता माननीय उच्च न्यायालयाने जर तुम्हाला काम पूर्ण करायला सांगितलं, या ठिकाणी हापसे साहेब उद्या सकाळी ज्या ज्या घराला तडे गेलेत ते सगळे ग्रामस्थ आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कार्यकारी अभियंता हापसे साहेब यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. त्यांनी आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घराला तडे पाडले, रात्री 2-2, 3-3 वाजता हे काम केलंय आणि म्हणून कार्यकारी अभियंता या ठिकाणी हापसे साहेब आलेले, त्यांच्यावर आम्ही पोलीस स्टेशनला FIR करणार आहोत. कोणत्या कायद्याने रात्री 2-2, 1-1 वाजता नागरी वस्तीमध्ये ब्लास्टिंग घेण्याची परवानगी हापसे साहेबांना दिली आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला प्रचंड आमचं धुमाळवाडी गाव भयभीत झालेले आहेत.
गेली 8 दिवसापासून मंत्र्यांच्या दबावामुळं दिवस रास्त काम या ठिकाणी ब्लास्टिंग उडवण्याचं काम चालू आहे आणि म्हणून हे तातडीने काम बंद करावं. या ठिकाणी कॅनॉलचं पूर्ण काम झालेलं नाही. आमचा कॅनॉल कमीत कमी 50 फूट खोल आहेत. या 50 फूट खोल असल्यामुळं या शेजारून आमची मुलं बाळं सगळे रहदारी चालू आहेत. एखादा मुलगा जर त्या कॅनॉलमध्ये पडला तो जिवंत राहू शकत नाही. कोणत्या कोर्टाने, कोणत्या शासनाने हा तुम्हाला अधिकार दिला आहे? आणि म्हणून उद्या सकाळी मी सर्व या धुमाळवाडी ग्रामस्थांना विनंती करतो, ज्या ज्या ग्रामस्थांच्या घराला तडे गेलेत त्यांनी माझ्याबरोबर अकोला पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी यायचं आहेत आणि कार्यकारी अभियंता आपशे साहेबांच्या शासनाच्या विरोधात आपण FIR नोंदवू. हे पंचनामे सगळे झूट आहेत. हे फक्त पाणी खाली वाहून नेण्यासाठी विशेषतः मंत्र्यांच्या दबावासाठी राहुरी असेल, राहता असेल, संगमनेर असेल, आम्हाला माहीत नाही कोण येते, पण त्यांच्या दबावाखाली प्रशासन काम करते आणि म्हणून याचा मी निषेध करतो आणि उद्या सकाळी आम्ही सगळे या हापसे साहेबांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.